तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळी? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजपासून आपण 365 दिवस डेली ब्लॉगिंग करणार आहोत. त्या डेली ब्लॉगिंगमध्ये आजपासून आपण चॅलेंज घेतलेला आहे की 365 दिवसमध्ये 365 ब्लॉग टाकायचे आहेत आपल्याला. आणि या ब्लॉगमध्ये प्रत्येकमध्ये आपल्या दिवसाची जी दिनचर्या आहे ती सगळी आपल्याला शेअर करायची. तर मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि हा ब्लॉग म्हणजे असं काही नाही, पण आपल्यात चेंजेस काय होणार आहेत हे आपल्याला करायचे आहे. आणि आपलं ध्येय जे आहे हे सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितरित्या करायच्या आहेत आपल्याला, आणि ते आज आपण करणार आहोत. आणि माझे बच्चू बघितलं का? तू बघ, तू बघ, तुम्ही बघते, तू बघ, तू बघ, तू बघ, तू बघ. तर अशा रीतीने आपण आज ब्लॉग करणार आहोत आणि हा ब्लॉग आपण डेली करणार आहोत. तर काहीतरी चेंजेस आपल्यात होणार आहेत आणि हा माझा छोटा प्रयत्न आहे. तर माझ्यातला कॉन्फिडन्स आजचा आणि 365 दिवसांनंतरचा तो कसा आहे तो बघूया आपण. आजपासून आज आपण करणार आहोत लाईट बिल जनरेट करणार आहेत आपण. आजचं काम आपलं. आज मार्केटमध्ये आपण पेपर ट्रेडिंग केली, जो की 25,600चा एक ट्रेड होता, तो घेतला होता आणि तो चेक केला होता. त्याच्यामध्ये म्हणजे बघितलं होतं अशी 20 पॉईंटची आजची मुवमेंट भेटली होती आपल्याला त्या पेपर ट्रेडिंगमध्ये. तर आज आपण एक म्हणजे काम केलं, उठल्यापासून पेपर ट्रेडिंग केली, कुठल्याही प्रकारची रील वगैरे बघितली नाही आहे, कुठल्या प्रकारचं फास्टफूड वगैरे जंक खाल्लेलं नाही आहे. अशा काही गोष्टी त्यापासून आपण डिसिप्लिनमध्ये बघणार आहोत. तर बघूया 365 दिवसात किती फॉलो होता आपला. अशा रीतीने कॉम्प्लेक्सला थोडं एक बघू आपण की तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा दिसतो बघा. आत्ता वाजले 1 ते 2 वाजलेले आहेत, 2च्या सुमारातला हे दिसतं बघा. आपला आजचा जो आहे तो डेली ब्लॉग सिरीजचा आता इव्हिनिंगचा टाइम चालला आहे. आता आपण जरा मीटर वगैरेचे फोटो वगैरे घेतले आणि त्यानंतर आता आपण चाललो आहे कामाला. आता कामाला जाऊया, म्हणजे 9 वाजेपर्यंत आपली ड्युटी आहे, तोपर्यंत बघूया आपण किती काय काम आहे. आणि आजचा जो ट्रेड घेतला होता मी तो एकदम सिम्पल होता, म्हणजे जो पेपर ट्रेड होता तो सिम्पल होता की त्याच्याने ना म्हणजे नॉर्मली आपल्याला जो आहे तो पीचा लुकआउट दिसत होता आणि मार्केट आपल्याला शो करत होतं की पीईमध्ये मार्केट जाणार आहे. अशा रीतीने आता आपण पोहोचलो. आता घरी जेवायला गेलो होतो आपण. आणि कसं करतो तुंगा, तुंगा कसं करतो, I I. माझा आपला 365 डेजचा डे 1, डे 1मध्ये आजचा व्हिडिओ टाकला आपण. तर आजचा व्हिडिओ I hope so आजच्या व्हिडिओमुळे आपल्याला थोडा कॉन्फिडन्स बिल्ड करायचा आहे. यूट्यूबवर आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे व्हिडिओ डेली रुटीनचे टाकायचे आहेत. तो आज आपला डे 1 आहे आणि असे आपण रोजचे व्हिडिओ टाकणार आहेत. तर I hope so तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल, कारण की ह्या 365 दिवसामध्ये आपल्या 2 चेंजेस तरी होतील, एक तर आपल्या व्हिडिओमध्ये, एक तर आपल्या चॅनलमध्ये. तर या हिशोबाने आपण व्हिडिओ टाकतोय, कमीत कमी आपला कॉन्फिडन्स तरी बिल्ड होईल आणि 365 दिवसामध्ये कुठली तरी एक गोष्ट अचीव होईल, हे आपण या हिशोबाने व्हिडिओ टाकतोय. आज ना मी कुठली रील बघितलेली आहे, आज ना मी कुठलं म्हणजे असं वायफळ टाईम देईल अशी कुठली गोष्ट केलेली नाही आहे. तर होईल तेवढं मी प्रयत्न केलेला आहे की चांगल्या चांगल्या गोष्टी करण्याचा. तर तशा रीतीने अशी माझी नोट्स वगैरे मी काढत असतो इथं, आणि तसं बघूया आपण.
तर I hope so जर व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला उद्या.